जय महाराष्ट्र पब्लिक, स्वागत आहे तुमच्या लाडक्या भावाचं यूट्यूबवरती AK creation चॅनलवरती. तर मित्रांनो आजचा जो व्हिडिओ आहे ते आपण Alight moshion करणार आहोत. तर आजचा जो व्हिडिओ आहे तो आपण तुमसे क्या मिले हा जो इंस्टाग्रामवरती ट्रेंडिंग सॉन्ग चालू आहे त्याच्यावर आपण व्हिडिओ एडिटिंग करणार आहोत. तर मित्रांनो सगळ्यात पहिला आपण व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये बीटमार्क प्रोजेक्ट आणि शेक इफेक्ट दिलेला आहे, तिथून तुम्ही Alight moshion input करून घ्यायचा आहे, तरच आपल्याला व्हिडिओ एडिटिंग करायचा आहे. तर व्हिडिओ बघत असताना मित्रांनो जराही स्किप न करता बघायचा आहे, तरच आपल्याला व्हिडिओ कसा एडिटिंग करायचा आहे ते तुम्हाला समजून जाईल. तर मित्रांनो अशाच प्रकारे आपण मराठीमधून व्हिडिओ एडिटिंग शिकवत असतो. तर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे, लाईक करायचा आहे. तर मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब केला असेल तर डिस्क्रिप्शन लिंकमध्ये मी इंस्टाग्रामची लिंक दिलेली आहे, तिथून तुम्ही मला मेसेज करायचा आहे, तुम्हाला एक व्हिडिओ फ्रीमध्ये करून मिळेल. तर मित्रांनो चला आपण जराही न वेळ घालवता आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया.
बेइरादा रास्तों की बन गए हो मंजिलें, मुश्किलें हल है तू ही से या तू ही हो मुश्किलें। तुम क्या मिले, तुम क्या मिले, हम ना रहे हम, तुम क्या मिले,
तर मित्रांनो अशा प्रकारे आपण Alight moshion main विंडोवरती आलेलो आहे. तर मेन विंडोवरती आल्यानंतर आपल्याला बीटमार्क प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे. ओपन केल्यानंतर तुम्हाला असा सॉन्गचा जो बीटमार्क प्रोजेक्ट आहे तो बघायला मिळेल. बघितल्यानंतर तुम्हाला सगळ्यात पहिला मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये एक लेअरली व्हिडिओ दिलेला आहे, तो प्लसमध्ये जाऊन मीडियममध्ये जाऊन तो व्हिडिओ तुम्ही ॲड करून घ्यायचा आहे. ॲड करून घेतल्यानंतर इथे 13 सेकंदवरती यायचं आहे. 13 सेकंदवरती आल्यानंतर ते व्हिडिओवर टच करायचा आहे. ह्याच्या पुढचा भाग आहे तो कट करून घ्यायचा आहे. 13.2 सेकंदाच्या पुढे जेवढे बी बीट आहेत त्या प्रत्येक बीटमध्ये आपण फोटो लावून घ्यायचा आहे. इथं प्रत्येक जेवढी पण बीट दिसतात तुम्हाला तिथून आपल्याला प्रत्येक बीटमध्ये आपण फोटो लावून घ्यायचा आहे. तर तुम्हाला फोटो पण लावून दाखवतो. प्लसमध्ये जायचं आहे, मीडियममध्ये जायचं आहे. जो तुमचा कोणता फोल्डर असेल तो फोल्डर तुम्ही ॲड करून घ्यायचा आहे. जो तुमचा कोणता फोटो असेल तो ॲड करून घ्यायचा आहे. ॲड केल्यानंतर मित्रांनो काय करायचं, जो फोटो तुमचा लहान पडत असेल या फोटोवर टच करायचा आहे. वरती डिलीटला लागून जो 3 डॉट आहे त्याच्यावर टच करायचा आहे आणि 5 नंबरला जो ऑप्शन आहे फिल कंपोजिशन एरिया, आज फिल कंपोजिशन एरियामध्ये जाऊन हा फोटो मोठा करून घ्यायचा आहे. परत परत या बीटवरती यायचं आहे, 14.28 सेकंदवरती यायचं आहे. ह्याच्या पुढचा भाग आहे तो कट करून टाकायचा आहे. इथं फोटो टच करायचा आहे आणि 4 नंबरला जो ऑप्शन आहे खाली तो आपल्याला टच करून फोटो कट करून घ्यायचा आहे. परत प्लसमध्ये जायचं आहे, मीडियममध्ये जायचं आहे. मीडियममध्ये गेल्यानंतर परत दुसरा फोटो ॲड करून घेतो. 3 डॉटवरती जाऊन फिल कंपोजिशन एरिया करून फोटो मोठा करून घेतो. अशा प्रकारे तुम्हाला पण फोटो ॲड करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो इथं पटापट मी फोटो ॲड करून घेतो, तुम्ही सुद्धा फोटो ॲड करून घ्यायचा आहे. शेवटच्या बीटपर्यंत आपला फोटो लावून झालेला आहे. मित्रांनो जेवढे पण बीट आहेत ते आपण प्रत्येक बीटवरती आपण फोटो ॲड करून घेतलेला आहे. तर ॲड केल्यानंतर शेवटला यायचं आहे. शेवटला आल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, हा जो रेक्टँगल आपण ॲड करून दिलेला ग्रुप आणि रेक्टँगल ॲड केलेला आहे तो तुम्ही आता वरती न्यायचा आहे. इथं मधला जो लेअर ग्रुप आहे तो आपल्याला इथं दाबून धरायचा, त्याला नाही इथं वरती आणायचा आहे. वरती आणल्यानंतर हा पण जो ब्लॅक शॉट आहे तो पण आपल्याला इथं वरती आणायचा आहे. वरती आणल्यानंतर मित्रांनो तुम्हाला अशा प्रकारे इमेज बघायला मिळेल. इथे मित्रांनो 13.2 सेकंदवरती यायचं आहे. तुम्हाला एक पेन दिलेलं आहे, तुम्ही PNG add करायचं आहे. प्लसमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्यानंतर हा जो तुम्हाला PNG दिलेला आहे तुम्ही PNG add करून घ्यायचा आहे. इथं तुम्ही इथं खाली तुम्ही कोपऱ्यात सेट करून घ्यायचा आहे. त्या PNGवर टच करायचा आहे आणि शेवटपर्यंत आणायचा आहे. शेवटपर्यंत PNG add करून घ्यायचा आहे. इथं व्हिडिओच्या स्टार्टला यायचं, स्टार्टला नंतर प्लसमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये आल्यानंतर तुम्हाला एक बॉर्डर PNG दिलेला आहे, तो तुम्ही ॲड करून घ्यायचा आहे. तर हा जो बॉर्डर PNG add केल्यानंतर ते बॉर्डर PNGवर टच करायचा आहे. परत आपल्याला तो पण बॉर्डर PNG आपल्याला शेवटपर्यंत ओढत आणायचा आहे, शेवटपर्यंत न्यायचा आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे आपल्याला प्रत्येक मिनिटमध्ये फोटो ॲड करून झालेले आहेत, आपल्याला शॅडो पण देऊन झालेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, प्रत्येक फोटोला आपल्याला इफेक्ट द्यायचा आहे. तर इफेक्ट द्यायचा असताना व्हिडिओ पूर्ण बघायचा तरच तुम्हाला समजेल इफेक्ट कुठे द्यायचा आहे. परत आपल्याला बॅक यायचं आहे, इथे शेक इफेक्टमध्ये जायचं आहे. शेक इफेक्टमध्ये आल्यानंतर इथं पहिला जो फोटो आहे तो कॉपी करून घ्यायचा आहे. इथे इफेक्टमध्ये जायचं आहे, इथे डाव्या साईडला 3 डॉटवरती जायचं आहे आणि कॉपी इफेक्ट करायचा आहे. कॉपी केल्यानंतर परत व्हिडिओचे बॅक लावायचा आहे. परत आपल्याला व्हिडिओमध्ये जायचं आहे. व्हिडिओमध्ये आल्यानंतर परत आपल्याला तिथे 13.2 सेकंदवर द्यायचा आहे. तर आपल्याला कुठल्या कुठल्या फोटोला इफेक्ट द्यायचा आहे ते तुम्हाला सांगणार आहे. तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे आणि कुठल्या फोटोला इफेक्ट द्यायचा आहे त्याच फोटोवर आपण इफेक्ट द्यायचा आहे. इथे 13.2 सेकंदवर द्यायचं आहे. 13.2 सेकंदवरती आल्यानंतर आपल्याला इथं 22.2 सेकंद आहे. इथंपर्यंत आपण फोटो ॲड केलेला आहेत. 22.2 सेकंदपर्यंत जेवढी बीट आहेत त्या बेटमध्ये जेवढी फोटो आहेत त्या फोटोला पेस्ट करायचा आहे. 13.2 सेकंदापासून 22.2 सेकंदापर्यंत जेवढी फोटो आहेत त्या प्रत्येक फोटोला आपण पेस्ट करायचा आहे. तर कसं पेस्ट करायचं तुम्हाला सांगतो. 13.2 सेकंदवरती यायचं आहे, इथं फोटो टच करायचा आहे, इथं खाली इफेक्टमध्ये जायचं आहे आणि डाव्या साईडला 3 डॉटवरती जायचं आहे आणि पेस्ट इफेक्ट करायचा आहे. अशाच प्रकारे पुढच्या पण फोटोला इथं इफेक्टमध्ये जाऊन 3 डॉटवरती जाऊन पेस्ट इफेक्ट करायचा आहे. तर अशा प्रकारे तुम्ही सुद्धा पेस्ट करून घ्यायचं. इथं पटापट सगळ्या 22.2 सेकंदापर्यंत मी फोटोला पेस्ट करून घेतो. तर मित्रांनो आपल्याला 22.2 सेकंद आहे, त्याच्या अलीकडचा जो फोटो आहे त्या फोटोपर्यंत आपल्याला पेस्ट करायचा आहे. तर अशा प्रकारे मला माझं पेस्ट देऊन झालेलं आहे. तर मित्रांनो आता परत आपल्याला शेक इफेक्टमध्ये जायचं आहे. शेक इफेक्टमध्ये यायचं आहे. इथं परत 2 नंबरचा इफेक्ट आहे तो आपल्याला कॉपी करून घ्यायचा आहे. परत आपल्या व्हिडिओमध्ये जायचं आहे. व्हिडिओमध्ये आल्यानंतर आपल्याला आता 22.2 सेकंदवरती जायचं आहे. इथं 22.2 सेकंदवरती आल्यानंतर 22.2 सेकंदाच्या जेवढी पण फोटो आहेत त्या फोटोना पेस्ट करायचा आहे. तर पेस्ट करत असताना पहिला एकदा मी कसा पेस्ट करतो ते बघायचं, त्या पद्धतीनं तुम्ही पेस्ट करून घ्यायचं आहे. इथं फोटो टच करायचा आहे, इफेक्टमध्ये जायचं आहे आणि इथं पेस्ट करायचं आहे. पेस्ट केल्यानंतर त्या फोटो टच करायचा आहे, वन ट्रान्सफरमध्ये जायचं आहे. वन ट्रान्सफरमध्ये गेल्यानंतर हा जो मधला सेंटर आहे इकडे डाव्या साईडला वळायचा आहे. डाव्या साईडला वळल्यानंतर हा जो फोटो येतोय तो आपल्याला सेंटरला आणायचा आहे. सेंटरला आणल्यानंतर हा मधला फोटो आहे तो वरती जाताना दिसेल. परत पुढच्या फोटोला पण तसं करायचं आहे. फोटो टच करायचा आहे, इफेक्टमध्ये जायचं आहे आणि तीन डॉटवरती जाऊन इथं पेस्ट करायचं आहे. पेस्ट केल्यानंतर त्या फोटोवर 2 नंबरचे टच करायचं आहे, मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये जाऊन हा जो फोटो आहे तो इथं डाव्या साईडला वाढायचा आहे. वडल्यानंतर इथं मध्य सेंटरला आणायचा आहे. अशाच प्रकारे पुढच्या फोटोला सगळ्या फोटोला असंच करायचं आहे. इफेक्टमध्ये जाऊन इथं पेस्ट करून इथं मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये जाऊन हा जो इथं डाव्या साईडला वाढायचा आणि इथं मध्य सेंटरला आणायचा आहे. आपण फोटो तसंच करायचं आहे, पेस्ट करून ते फोटो टच करायचा, मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये जाऊन मध्य सेंटरला आणायचा आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे आपला व्हिडिओ तयार झालेला आहे. जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि लाईक करायचं, कमेंट करून सांगायचा व्हिडिओ कसा झाला आहे. तर आपल्या चॅनलवरती सबस्क्राईब केल्यानंतर मला इंस्टाग्रामवरती मेसेज करायचा आहे, आपल्याकडून एक व्हिडिओ फ्रीमध्ये करून मिळेल. तर मित्रांनो प्लसमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे, जो तुमचा कोणताही लोगो असेल तो इथे ॲड करून घ्यायचा आहे. जर लोगो बनवता येत नसेल तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी एक लोगो स्वतः लोगो कसा तयार करायचा आहे हा जो व्हिडिओ दिलेला आहे तो तुम्ही पूर्ण बघायचा आहे आणि व्हिडिओ आपला स्वतःचा लोगो तयार करून घ्यायचा आहे आणि इथं ॲड करायचा आहे. इथं लोगो टच करायचा आहे, टच केल्यानंतर शेवटला यायचं आहे, शेवट पण आपल्या इथं लोगो आणायचा आहे आणि लोगो टच केल्यानंतर इथं योग्य त्या ठिकाणी मी इथं सेट करून घेतो. तर मित्रांनो अशा प्रकारे आपला व्हिडिओ पूर्ण झालेला आहे. तर चला मित्रांनो आपण लवकरच पुढच्या व्हिडिओला भेटूया. धन्यवाद.